हाय फ्रेंड, मला क कमेंट्समध्ये असा म्हणजे कोणाला शंभरच्या खाली मिळतात तर त्यांनी काय करावे? तर मी हे प्रश्नाचे सगळे उत्तर मी तुम्हाला एंडिंगपर्यंत देणार आहे, तर तुम्ही एंडिंगपर्यंत बघा. आणि तुम्हाला ह्या माझ्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला काहीतरी शिकायला भेटेल तर नक्की कमेंट्स करा आणि तुमचे काहीतरी जे प्रश्न असेल ते तुम्ही नक्की कमेंट्स म्हणून कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर बघा, आज मी एका असंच काही काम करत असताना एक ताई म्हणजे एक मॅडमचा व्हिडिओ बघितले. त्या मॅडमनी सांगितलेले आहे सीमा बुरबुज परबुजे काही ते I think त्यांचं काहीतरी नाही, सीमा काहीतरी I think सीमा madam आहेत, त्या शिक्षिका आहेत. तर त्यांनी दोन हजार बावीसमध्ये जेव्हा त्यांनी एक्झाम दिले तेव्हा तेव्हा त्यांच्या एक्सपिरियन्स कसा होता ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर मी ते काहीतरी पॉईंट्स मी लिहून ठेवलेले आहे की त्यांनी कशावर भर द्यायचा आहे आपल्याला सांगितले आहे. तर कारण की मी एक मी तुम्हाला शेअर करीन तर मला कधी लक्षात नाही आहे, तर मी ते पॉईंट लिहून ठेवले आहे की जेणेकरून आपण पेपरामध्ये कशा पद्धतीने मार्क्स वाढवायचे. तर त्यांनी सांगितलं आहे की बघा, प्रत्येक प्रश्न आपल्याला छत्तीस सेकंदला म्हणजे एक प्रश्न छत्तीस सेकंदपर्यंत आपल्याला म्हणजे एक प्रश्न छत्तीस सेकंदपर्यंत तो वेळ देतो, त्या प्र वेळेपर्यंत आपल्याला सॉल्व करायला लागते. आणि दुसरा आपल्याला सोप्या प्रश्न सोप्या प्रश्नाला कमी वेळ आपल्याला सोप्या प्रश्नाला कमी वेळ द्यायचा आहे, कारण की आपण जे जास्त प्र जसं हार्ड प्रश्न आहे त्याला जास्त वेळ दिला तर जे सोपे प्रश्न आहे एंडिंगपर्यंत राहतात त्यांना त्यापर्यंत आपण पोहोचू शकणार नाही. तर आपल्याला अशी स्ट्रॅटेगी म्हणजे अशी आपल्याला म्हणजे आपल्या मनामध्ये असे विचार करून ठेवायचे आहे, जो जेव्हा मी पेपरामध्ये जाईल तेव्हा पेपर माझ्या जेव्हा हातात येईन तर तो जर प्रश्न पहिला हार्ड येईन तर प्रश्नाला जर जास्त वेळ लागत असेल तर मी त्याला सोडून देईन, म्हणजे क्लिक करीन, असं अंदाजे क्लिक करीन पण सोडून देईन, म्हणजे क्लिक करून दुसऱ्या प्रश्नाकडे जाईन. त्याला म्हणजे बिना आन्सर क्लिक करून सोडून द्यायचं नाही, कारण की जर आपल्याला एंडिंगपर्यंत जर वेळ मिळाला नाही तर आपला तो प्रश्नसुद्धा सुटून जाऊ शकते. म्हणून आपल्याला क्लिक करायचा आणि समोर प्रश्नाकडे जायचा. आणि जे इजी प्रश्न राहते ते एंडिंगपर्यंत राहते, कधी मधात राहतात किंवा केव्हाही सांगता येत नाही. तर म्हणून आपल्याला सुरुवातीपासून ते एंडिंगपर्यंत आपल्याला पोहोचायचे आहे. तर आपल्याला प्रत्येक जसं इंग्लिश आहे, मराठी आहे, जे इजी जी प्रश्न आहे त्याला जास्त वेळ देऊ द्यायचं नाही, कारण की आपल्याला जर आपण तोच वेळ जर रिझनिंगला दिलं तर तो आपल्यासाठी प्र म्हणजे क्वेश्चन सॉल्व करायसाठी इझी होणार ना, वेळसुद्धा पुरेल. तर आपल्याला असं करायचं आहे की मला जर पंधरा मिनटात हा प्रश्न येते की नाही असं डिसाईड करायचं. जर प्रश्न मला येते तर सॉल्व लवकर करायचं, नाही येत असेल तर त्यासाठी जास्त वेळ तिथं द्यायचं नाही, लवकर क्लिक करायचं आणि समोर प्रश्नाकडे जायचं. तिसरा म्हणजे त्यांनी असं पुस्तकात सांगितले आहे की मी जेव्हा अभ्यास करत अस जेव्हा प्रश्न म्हणजे जेव्हा मी अभ्यास करत होतो तेव्हा मी शालेय पुस्तकाकडे लक लक्ष दिले आणि जे आठवीचे जे स्कॉलरशिपचे पुस्तकं आहेत तर त्यांच्याकडूनच स्कॉलरशिपच्या पुस्तकामधून मी सराव केले, जेणेकरून जास्तीत जास्त. आणि मी अजून दोन काल मी सुद्धा एक मॅडमचा इंटरव्ह्यू बघितला बघितली, त्यांना एकशे नव्वद पर्सेंट पर्से म्हणजे एकशे नव्वद पर्सेंटेज मिळाले. तर त्यांनीसुद्धा असेच प्रॅक्टिस केला, आठवीची जे स्कॉलरशिपची पुस्तकं आहे ते त्याच्यावर जास्तीत जास्त प्रॅक्टिस केला आणि जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व करण्याचा प्रयत्न केला. आता एक झाला. आणि आपल्याला काय करायचे आहे, दोन हजार जे बावीसचे पेपर झालेले आहे त्याचे आपले पेपरची ॲनालिसिस करायचे आहे. म्हणजे कसं आहे की कोणत्या टॉपिकवर त्यांनी विचारण्यात आलेले आहे त्या शब्द त्या टॉपिक आपल्याला बघायचे आहे, तेव्हाच आपण ते पेपरच्या पॅटर्ननुसार अभ्यास अभ्यास करू शकतो. आता ह्या उरलेल्या दिवसामध्ये आपल्याला जर स्कॉलरशिपचे पुस्तक असेल तर आपण स्कॉलरशिपचे पुस्तकसुद्धा आपण करू शकतो, पण जास्तीत जास्त तर माझा विचार आहे की तुम्ही सराव प्रश्नपत्रिका सराव करा. अजून त्या मॅडमनं सांगितलं आहे, अजून बघा आपण मी तुम्हाला एंडिंगपर्यंत सांगते की आपण अजून कशावर भर देऊ शकतो. तर त्यांनी सांगितलं आहे, त्यांनी जेव्हा पेपर सॉल्व केले म्हणजे शंभर म्हणजे दोनशे प्रश्नपत्रिका म्हणजे दोनशे प्रश्न होते, तर त्यांनी शंभरच्या प्लस म्हणजे एकशे दहा एकशे वीसपर्यंत त्यांनी परफेक्ट सॉल्व केले आणि बाकीचे जे आहे ते म्हणजे अंदाजी टोला म्हण म्हणता येईल ना की टूट म्हणजे अंदाजी आपण टोला मारूनच त्यांनी समोर गेले. म्हणजे असं नाही की मी असा अंदाजी, पण मेन आहे परफेक्ट ते प्रश्न त्यांनी रीडसुद्धा केले आणि लवकर लवकर म्हणजे क्लिक करून ते समोर समोर गेले. ते जे प्रश्न त्यांना हातात म्हणजे प्रश्न येत नाही ते सुद्धा त्यांनी क्लिक करून समोर गेले. मग फक्त असं नाही का मी बिन पाहून मी केलं बा असं नाही, तर त्यांनी रीड केलं लवकर आणि स्पीडमध्ये सॉल्व करून टिक करून समोर गेले, जेणेकरून कसं आहे ते सुद्धा त्यांच्या हातात प्रश्न म्हणजे सगळं उत म्हणजे त्यांनी एकशे एकशे दहा प्लस केले तर बाकीचे प्रश्न करून त्यांचे त्यांना एक म्हणजे दीडशे मार्क्स मिळाले होते. तर आणि बघा रिजनिंगचे जे प्रश्न आहे, आता आपल्याला बघायचे आहे की रिजनिंगचे प्रश्न आहेत कोणत्या टॉपिकवर जास्त प्रश्न विचारण्यात येत येत आहे आणि कोणत्या टॉपिकवर कमी वेळ म्हणजे प्रश्न विचारण्यात येत आहे. तर आपल्याला जो प्र एका प्रश्न एका जो टॉपिक आहे, जसं बैठक व्यवस्था आहे, जसं पझल्स आहे, त्या पझल्सवर जर पाच प्रश्न येत असेल तर आपल्याला त्याला त्याच्याकडे फोकस करायचा आहे. आणि पझल्स स्टार्टिंगला आला तर जर तो सुटत असेल तर त्याला सोडायचा आणि जर सुटत नसेल तर एंडिंगला वेळ द्यायचा.
आणि जर असं वाटत नसेल की आपल्याला जर वेळ वेळ मिळत नसेल तर आपण अंदाजी टोलानं म्हणजे त्याला क्लिक करून समोर जायचं. मग जेव्हा आपल्याला वेळ भेटेल तेव्हा अजून पुन्हा बैठक व्यवस्थाकडे यायचं आणि पुन्हा जर वेळ भेटत असेल तर आपल्याला त्या प्रश्नाकडे सॉल्व करायचं. कारण बैठक व्यवस्था असा टॉपिक आहे त्याच्यावर पंधरा प्र पर पंधरा प्रश्न विचारण्यात येत आहे. तर आपल्या बैठक व्यवस्थाची जास्तीत जास्त सराव करायची आहे. आणि आता पेपर मी तुम्हाला अजून याच्या आधी व्हिडिओ घेतले होते, त्या व्हिडिओमध्ये सांगितले होते की फ्री टेस्ट आपण इग्नाइट अकॅडमी आहे तिथून आपण नऊ टेस्ट फ्री दिले आहेत आणि रहमान पठाण सर तिथले चार का पाच तर टेस्ट दिले, असं तेरा टेस्ट आहे. अजून ह्या मॅडमनं सांगितलेले आहे की जे एक्झाम पंडित आहे, एक्झाम पंडितची आपण ॲप डाउनलोड करून तिथूनसुद्धा आपण फ्री टेस्ट सॉल्व करू शकतो आणि अड्डा ट्वेंटी फोर आहे तिथूनसुद्धा आपण फ्री टेस्ट सॉल्व करू शकतो, जेणेकरून आपल्याला कु कुठली जे जे टेस्ट आहे आपण विकत घेऊ घेऊ न शकता आपण अशा पद्धतीने फ्री टेस्ट करून आपले मार्क्स आहे ते कवर करू शकतो. आता बघा, एक टॉपिक आला आहे की जसं मला शंभरपेक्षा खालीच येत आहे तर मी कशी करू, काय करू, तर त्यासाठी आपण काय करायचा, आपण टेस्ट सॉल्व करायचा. टेस्ट सॉल्वमधून आपल्याला ॲनालिसिस करायचा. ॲनालिसिस म्हणजे कसा की मला कोणता टॉपिक जमत नाही, मी टॉ कोणत्या टॉपिक मला वीक पडत आहे आणि असे ते टॉपिक आपण नोटबुकवर काढून घ्यायचा आणि त्याची सराव करायचा, कारण की आपण त्याची सराव करायचा. आणि आपण दुसरा जसा त्या सीमा मॅडमने सांगितले की मला तेव्हा जेव्हा मी एक्झाम दिली तेव्हा मला क्लॉकवर आलेले नाही आणि कॅलेंडरसुद्धा प्रश्न आले नव्हते, तर त्यांनी म्हटलं की मला असं प्रश्न आले. पण ह्या ह्या पेपरामध्ये आता दोन हजार पंचवीसची आता जसं चोवीस चोवीसची समोर सत्तावीस तारीखला आता गेली आहे, म्हणजे सत्तावीस ते दहा जूनची एक सत्तावीसपासून तर दहा जूनपर्यंत एक्झाम होणार आहे. तर आपल्याला असं र असं करायचं आहे की त्या ह्या पेपरामध्ये आपल्याला टॉपिक वाईज बघायचे आहे. मला कोणते वीक पॉईंट म्हणजे कोणत्या टॉपिकवर मला कमी मिळत आहे ते टॉपिक लिहून घ्यायचा आणि त्याच्यावर सराव करायचा. आपल्याला जास्तीत जास्त मॅथ्स आणि रिझनिंगवर सराव करायचा आहे. आणि असं आपल्याला असं समजायचं आहे की मला पेपरामध्ये जोपर्यंत मी जेव्हा जाईन तेव्हा माझा पेपर हंड्रेड पर्सेंटच मी परिपूर्ण पूर्ण दोनशे प्रश्न सॉल्व करणार आहे. आणि दोनशे प्रश्न सॉल्व करून करून मी एका प्रश्न जर मला येत असेल तर मी सॉल्व करीन आणि नाही येत असेल तरी मी क्लिक करून समोर जाईन, असा मी स्वतः विचार करून पेपर पूर्ण दोनशे मार्क्स घ्यायचे आहे. कारण की आपण जर एकशे वीसच घेतलं आणि कमी कमी आपल्याला जर कमीच मिळाले, जर आपण अंदाज टोला अंदाजी टोला मारून जर आपण जर चाळीस ते पन्नास क्वेश्चन यांचा अंदाज टोला मारून बी आपल्या जर वीस या दहा प्रश्न मिळाले तर आपल्या एकशे तीस या चाळीसपर्यंत आपण पोहोचू शकतो, असा आपला अंदाजे आपल्याला ठेवायचा आहे. आपल्याला कमी जायचं नाही, आपल्याला कमी मार्क्स मिळ म्हणजे आपल्याला असा विचार करायचा आहे की मी माझी एक्झाम मी परिपूर्ण देणार आहोत. कारण की आपल्याला बघा ही एक्झाम अशी आहे की बिना डोनेशन घेऊन आपण एक डायरेक्ट थ्रूद्वारे आपण जर आपण चांगले पर्सेंटेज मिळाले तर आपण एक्झामच्या थ्रू जॉब मिळवू शकतो, टीचर बनू शकतो. आणि जर आपल्याला पैसे आपल्या हातात आपल्या हे अशी संधी आपल्याला जाऊ द्यायचं नाही, त्यासाठी आपल्या त्यासाठी आपल्याला सराव करायचा आहे, पेपर सॉल्व करायचा आहे आणि तिथून ॲनालिसी ॲनालिसिस करायचं आहे. आता माझा प्रोनाऊन्सिएशनमध्ये तुम्हाला जर वाटत असेल तर त्याच्याकडे लक्ष नको द्या, पण तुम्ही ह्या माझा म्हणण्याचा उद्देश काय आहे ते समजून घ्या आधी. का तुम्हाला पेपरामध्ये जर आपल्याला टिकून राहायचं, आपल्याला स्कोर करायचा असेल तर सराव करा. सरावमधून आपल्याला कमी मिळत आहे तर कोणता टॉपिक माझा कमी झालेला आहे तो बघा, तो बघा. घराजवळ म्हणजे म्हणजे आता मी कसा फॅमिली जॉईंट फॅमिलीमध्ये आहो, तर जॉईंट फॅमिलीमध्ये कोणी ना कोणी येतात, तर मला सगळ्याकडे लक्ष द्यायचं आहे. मी हा एकच उद्देश सांगायचा आहे की तुम्ही सराव करा, सराव करा, जास्तीत जास्त सराव करा. असं नाही का मला खूप सारे एक्झाम खूप सारे सराव करायचे असं नाही, दिवसातून दोन तरी सराव केले. जसं मी आज सकाळचं केलं किंवा सायंकाळी झोपण्याच्या आधी केलं, तर आपल्या तिथून वीक पॉईंट बघायचे आहे, आपले वीक पॉईंट कोणते आहे ते शोधून काढायचं आणि त्याच्यावर सराव करायचा आहे. तिथून नवीन पॉईंट आपल्याला ॲड करायचं नाही. जर कोणता येत नसेल तर त्याच्याकडे राहू द्या, पण जो महत्त्व ज्याच्यावर तीन तीन दोन दोन प्रश्न येत आहेत त्या टॉपिकवर लक्ष द्या आणि तेव्हाच आपला खरंच आपले मार्क्स कवर होतील, शंभरपेक्षा आपले जास्त जातील असा आपल्याला ध्येय करायचा, आपल्याला मनाला विचार करायचा आहे. मी आजवरी इतकं काही अभ्यास केलं आहेच, माझी आखरी एक्झाम आहे, मीच आतापर्यंत याच्यामध्ये फुल ठामपणे व्यवस्थितपणे मी माझा निकाल लागणार आहे. इत लोकांनी किती फॉर्म भरला ते जाऊ द्या, पण त्याच्यामधून माझी एक निवड होईल असा स्वतःला विचार करायचा आहे आणि एक्झाममध्ये व्यवस्थित सॉल्व करायचे आहे. पूर्ण दोनशेपैकी दोनशे सॉल्व करून यायचे आहे. तुम्हाला मी आता सांगितली कसे पद्धतीने अभ्यास करायचे आहे आणि कशा पद्धतीने रणनीती करायची आहे. अजून त्यांनी आखरी एक पॉईंट सांगितले त्या मॅडमनी, सेल्फ स्टडी करायची आहे. शेवटीला सेल्फ स्टडीवर भर द्यावायचे आहे द्यायचे आहे आणि आपल्याला स्मार्ट स्टडी करायचे आहे. आणि जास्तीत जास्त जे टॉपिक मी सांगितले आहे की जास्तीत जास्त टॉपिकवर सराव करायचे आहे, जे जास्तीत जास्त दोन तीन प्रश्न जास्त त्या प्रश्न म्हणजे टॉपिक, तर आपल्याला अशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. आता मग मला जर वेळ मिळत असेल तर मी तुमच्यासाठी नक्की तुमच्या मार्गदर्शन म्हणजे तुमच्या मोटिवेशन वाढवण्यासाठी मी तुमचा स्कोर कसा वाढवायचा आहे त्यासाठी मला जिकडून तिकडून जर क क कुणाकडून जर माहिती मिळत असेल ते तुम्हाला मी शेअर करण्याचा प्रयत्न करीन.
तुमच्या फीडबॅक नक्की कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी सुद्धा तुमच्यासारखी व्यक्ती आहे, तुमच्यासारखी मी महिला आहे, मी अभ्यास करत आहे, मी सुद्धा टेट देणार आहे, माझीसुद्धा टेट मग पहिल्यांदाच राहणार आहे. तर माझेसुद्धा अनुभव आहे, मी दुसऱ्याकडून अनुभव घेते आणि तुमच्याकडून शेअर करते. हेच माझा उद्देश आहे की माझ्यामुळे जर माझ्या मैत्रीण, माझे बंधू, माझे जे सगळे मित्र, जसं बहीण भाऊ कोणी असो, तेपर्यंत माझ्या व्हिडिओमार्फत कोणा व्यक्तींना जर फायदा होत असेल, हाच व्हिडिओ माझा बनवण्याचा उद्देश आहे. कोणाचा कोणाला मी जर माझा शब्द कोणाला अपशब्द जर कोणाला वाटत असेल तर सॉरी, असं मला म्हणण्याचं कोणता काही हे नाही आहे. फक्त आपल्या अभ्यासाकडे फोकस करा. चला, बेस्ट ऑफ लक पेपरासाठी. आणि सत्तावीस ते दहा जूनपर्यंत कोणाची एक्झाम जर मधात येत असेल आणि ज्यांच्या पेपर होत असेल तर नक्की मला शेअर करा व्हॉट्स टेलिग्रामवर. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. तेव्हापर्यंत आपली काळजी घ्या. पेपरासाठी बेस्ट ऑफ लक. सराव करा, पे सरावकडे लक्ष द्या आणि कोणते वीक पॉईंट आहे पेपरामधून को आपण स सराव करत आहोत त्या सरावमधून कोणते आपले वीक पॉईंट दिसत आहे त्यावर प्रॅक्टिस करणे गरजेचे आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या. तोपर्यंत आज इतकंच. चला बाय, आपली काळजी घ्या आणि पेपराकडे लागा. हेच माझे हेच आता जे पाच सात दिवस आहेत, हेच एवढ्या दिवसामध्ये मी कशी तयारी करतो, कोणती स्मार्ट स्टडी करतो ते आपल्याला सुचवून अभ्यास करायचा आहे. सुचवून म्हणजे काय ते मी तुम्हाला आता जोपर्यंत मी आपला स्वतः काहीतरी मी तुम्हाला शेअर केली ते तुम्ही ऐका आणि त्याच्यावर फोकस करा. आणि फ्री टेस्ट आहे, मी आधी दोन सांगितली ना, आज दोन म्हणजे असे चार ॲड सांगितले. इथूनसुद्धा तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. ज्यांच्याकडे पैसे नाही आहे ते अशा पद्धतीने आपली सराव प्रॅक्टिस म्हणजे सराव करू शकतो. टेस्ट फ्री आहे, त्याच्यावर आपण सॉल्व करून आपले कमीपणा वीकपणा आपण शोधू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला सराव करायचे आहे, टेस्ट सॉल्व करायचे आहे.